उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मुंबईमधील टेकवारी कार्यक्रमामध्ये मिश्किल टोलेबाजी केलेली. त्यांचं कार्यक्रमासाठी आलेल्या पाहुण्यांचं टॉवेलच्या आकाराची शाल देऊन स्वागत करण्यात आलं. यावरनं किती काटकसर चाललेली आहे असं अजित पवार म्हणाले.
वापर करण्यात आलाय आणि आपली परंपरा.
सरकारनं पुरंदर विमानतळाचं सर्वेक्षण थांबवल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी दिलेली आहे. विमानतळ होऊ देणार नाही हा हट्ट शेतकऱ्यांनी सोडावा असंही बावनकुळे म्हणाले. तर पुरंदर सर्वेक्षणाला शेतकऱ्यांनी जोरदार विरोध केला होता.
पुरंदर विमानतळ.
लाडकींना 1500 ऐवजी 2100 कधी मिळणार असा सवाल विचारला जात असताना एकनाथ शिंदेंच्या मंत्र्यांना मोठं विधान केलेलं आहे. राज्याची आर्थिक स्थिती पाहता लाडकीला 2100 रुपये मिळणार नाही असे संकेत संजय शिरसाट यांनी दिलेत. मात्र 1500 रुपयांचा हप्ता सुरूच राहणार असल्याचं ते म्हणतायत. आरोग्य विभागामध्ये लस साठवणुकीसाठीच्या कोल्ड चेन उपकरण खरेदीमध्ये मोठा घोटाळा समोर आलेला आहे. ही उपकरणं खुल्या बाजारातील किमतीच्या 5 पट दरानं खरेदी केल्याचं उघड झालंय. 62 कोटींच्या टेंडरमध्ये अनियमितता आढळून आलेली आहे आणि या घोटाळ्याची पंतप्रधान कार्यालयानं सुद्धा गंभीर दखल घेतलेली आहे. सर्वोच्च न्यायालयानं समय रैना आणि इतर 4 जणांना समन्स पाठवलेले. अपंग व्यक्तींबद्दल केलेल्या कथित असंवेदनशील टिप्पणीबद्दल त्यांना वैयक्तिकरित्या उपस्थित राहण्याचे आदेश दिलेत. जर उपस्थित राहिले नाही तर कठोर पावलं उचलली जातील असा इशारा कोर्टानं दिलेला आहे. विक्रोळीमध्ये बेस्ट बसनं कारला मागून जोरदार धडक दिली. या घटनेचा सीसीटीव्ही समोर आलाय. यामध्ये कारमधील 2 प्रवासी किरकोळ जखमी झालेत. या प्रकरणी विक्रोळी पार्क साईट पोलिसांनी बस चालकाला ताब्यात घेतलंय.